Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
आपलं नाव काय?
मुकेश काशीनाथ जाधव.
आपली अडचण काय?
सर, मौजे तडवळा अ, येथे गावठाण वस्तीवर डी पी मंजूर झालेला होता.
हं,
डी पी मंजूर झालेला असून आमच्या तुळजापूर येथील तडवळा येथे शेत असलेला अ, ब्या- ब्याऐंशी खात्यात गुत्तेदार म्हणून काम करत असलेला संजय अण्णासाहेब शिंदे यांनी स्वतःच्या हितासाठी अ, तुळजापूर ते लातूर रोडवर त्याचं स्वतःचं शेत असून तेथे आमचा गावठाणचा डीपी नेलेला आहे.
हं, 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 हं,
तरी आमच्या गावकऱ्याचं म्हणणं एकच आहे, हा डीपी आम्हा ग्रामस्थाला अ, पाणी पुरवठ्याच्या विहिरीवर करण्यात यावा.
हं, हं,
आम्हाला मोढा तडवळ्याला पाणी पुरवठ्याच्या विहिरीवर अत्यंत लाईटीपायी पाणी मिळत नाही, तर हा डीपी तिथं स्थलांतरित करते- करण्यात यावा.
हं, हां, हं.
या गुत्तेदारानं चुकीचं काम केलेलं आहे, तरी त्याचं बिल काढण्यात येऊ नये.
अं, मग मला सांगा, आपण आत्तापर्यंत ऑफिसला किती वेळेस गेलो होतो?
आ- मी आप- आप- अपंग असल्यामुळे ऑफिसला दहा पंधरा वेळेस गेलो.
हं,
कोतले साहेबाला स्वतः भेटलो. कोतले साहेब मला त्याची कागदपत्रे दिला टाळाटाळ करत आहेत.
हं.
हं.
किती वेळेस गेलो होतो ऑफिसला?
पाच वेळेस गेलो साहेब.
पाच वेळेस.
हां.
हं. काय म्हणतात ऑफिसचे?
आज नाही या, आठ दिवसांनी या, दहा दिवसांनी या, असं उत- उ- उडवाउडीचे उत्तर देत आहेत. हां,
उडवाउडवीचे उत्तर. तुम्ही अपंग असून अं, देखील तुम्हाला न्याय मिळत नाही.
माझी दखल घेण्यात गेली साहेब.
हां.
आणि मी माझ्या स्वतःच्या हितासाठी हे करीत नाही साहेब, की ग्रामस्थांसाठी पाणी पुरवठ्याची विहीर आहे, तिथं लाईट नसल्यामुळे आम्हाला पाणी मिळत नाही.
हं, हं, हं,
तरी तडवळा मोठा ग्रुप ग्रामपंचायत असल्यामुळं ही आमच्या पाणी पुरवठ्याच्या विहिरीवर डी पी करण्यात यावा,
हं.
हे आमची नम्र विनंती.
जर तुम्हाला जर अं, न्याय नाही भेटलं तर आपली पुढची भूमिका काय राहील?
नाही नाही भेटलं तर मी साहेब आत्महत्या आत्महत्या करणार आहे एम एस सीबीच्या अधिकाऱ्याच्या नावानं.
हं. हां.
हां,
कोण कोण अधिकारी?
ते वरिष्ठ इथले कोतले साहेब, सूर्यवंशी साहेब ह्याच्या.
हं, हं.
हां.
चला, ओके.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.